श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 17 एप्रिलला श्रीरामनवमी आहे. या रामनवमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपण म्हणतो की उपाय करतो, सेवा करतो, पण आपल्याला त्याचा काही एक फायदा होत नाही, आपल्याला ते प्रभावी ठरत नाही. तर भरपूर वेळा आपल्याकडून काही चुका देखील होत असतात. त्यामुळे आपण जे काही उपाय करत असतो, जी काही सेवा करत असतो ती सेवा फलदायी ठरत नाही. तर या दिवशी कोणत्या चुका करू नये, तसेच या दिवशी कोणती भाजी खाऊ नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीराम लिहायला विसरू नका. तर आपल्याला श्रीरामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. आपण अंघोळ झाल्यावरती आपल्याला पिवळ्या किंवा केसरी रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. लाल रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. फक्त या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही, कारण की जर आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा सेवा केली तर ती सेवा फलदायी ही ठरत नाही. जेव्हा आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा काळा रंग हा वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील आपल्याला काळ्या रंगाचे कपडे हे घालायचे नाही. दुसरे कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही घालू शकता. तसेच या दिवशी महिलांनी काळ्या रंगाच्या बांगड्या किंवा काळ्या रंगाची टिकली देखील लावायची नाही. मॅचिंगच्या काळामध्ये आपण या गोष्टी विसरून जातो, पण आपण या गोष्टींची या दिवशी काळजी घेतली पाहिजे. तसेच आपण जेव्हा पूजा सेवा करत असतो तेव्हा आपल्याला आसन खाली टाकून मगच सेवा करायची आहे. आसन खाली टाकल्यामुळे आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. या दिवशी जर आपल्या दारावरती कोणी आलं तर त्याला तसंच जाऊ द्यायचं नाही, त्याला काहीतरी खायला किंवा प्यायला द्यायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की या दिवशी आपल्याला आपल्या घरातून देखील काही वस्तू या कुणालाही द्यायच्या नाही. त्यामध्ये पहिल्यात सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्या घरातील झाडू हा कुणालाही द्यायचा नाही, कारण की झाडू साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो आणि जर आपण आपल्या घरातील झाडू दिला तर आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो व लक्ष्मी आपल्या घरामधून निघून जात असते. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे दूध, दही, साखर, तांदूळ ज्या काही आपल्या घरामध्ये सफेद स्वरूपामधील वस्तू आहे, मग त्यामध्ये मीठ देखील येते. या वस्तू माता लक्ष्मी स्वरूप आहे, त्यामुळे या वस्तू आपण कुणालाही द्यायच्या नाही. तसे तर आपण रोज देखील सायंकाळच्या वेळी या वस्तू कुणालाही देत नाही, पण श्रीरामनवमीच्या दिवशी आपण दिवसभरामध्ये या गोष्टींची काळजी घ्यायची आहे की या वस्तू आपल्याकडून कुणालाही द्यायच्या नाही. या दिवशी आपण जेव्हा फरशी पुसत असतो तेव्हा त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र, थोडीशी हळद, थोडंसं खडे मीठ आणि जर तुम्हाला पिवळी मोहरी मिळाली तर पिवळी मोहरी टाकायची आहे. या पाण्याने जर आपण फरशी पुसली तर आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार हा होत असतो. आपल्या घराला जी काही नजरबाधा, इडापिडा लागलेली असेल ती देखील दूर होत असते.
कारण की आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती, आपल्या पतीवरती पडत असतो. मग घराची प्रगती कुठेतरी खुंटत असते. तसेच आपण बाहेरून पण भरपूर वस्तू घरामध्ये आणत असतो, त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे तुम्ही या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहण्यासाठी या दिवशी सेवा करणं आपण अत्यंत गरजेचं आहे. सेवा करायला जर वेळ नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये जय श्रीराम जय श्रीराम हा मंत्र जप करत राहा. आता श्रीरामनवमीच्या दिवशी भरपूर जण व्रत करत असतील किंवा काही जण व्रत उपवास करत नसतील देखील, तर जे उपवास करत असतील किंवा जे करत नसतील त्यांनी एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे आपण या दिवशी भाजी बनवताना भाजीमध्ये आपण वांग्याची भाजी ही बनवायची नाही. वांग्याची भाजी देखील तामसिक पदार्थांमध्ये मोडत असते, त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच मांस, मद्य, मच्छी, मटण याचे देखील सेवन आपण करायचे नाही. या गोष्टीची विशेषतः काळजी घ्यायची आहे. रामनवमीच्या अगदी अगोदरच्या दिवशी देखील आपण मांस, मच्छी याचे सेवन करायचे नाही. जर आपण या पदार्थांचे सेवन केले तर आपण दुसऱ्या दिवशी अगदी जी काही सेवा करत असतो ना, ती सेवा देखील फलदायी ठरत नाही. त्यामुळे अगोदरच्या दिवशी देखील आपण याचे सेवन करू नये. अगदी कोणताही उपवास असो किंवा कोणताही व्रत असो, आपण या गोष्टीची काळजी ही घेतलीच पाहिजे. तसेच आपल्याला या दिवशी मुळा देखील खायचा नाही किंवा अगदी खरेदी देखील करायचा नाही. कंदमुळे आहे त्याचे आपण सेवन या दिवशी करू नये. तसेच नवरात्र चालू आहे, नवरात्रीच्या काळामध्ये आपण लिंबू कापत नाही किंवा लिंबू खात देखील नाही. पण एखादा सण असला किंवा उन्हाळा असला की आपण लिंबू सरबत हा पित असतो. मग आपण या नवरात्रीच्या काळामध्ये लिंबू कापायचे नाही, तसेच लिंबू सरबत देखील घ्यायचा नाही किंवा लिंबू देखील खरेदी करू नका. तसेच श्रीरामनवमीच्या दिवशी देखील आपण लिंबाचे सेवन हे चुकूनही करायचे नाही. तसेच श्रीरामनवमीच्या दिवशी आपण आपले केस देखील कापायचे नाही किंवा नखे देखील कापायचे नाही आणि दाढी देखील या दिवशी करू नये, कारण की सुट्टीचा दिवस असतो, त्यामुळे आपण केस नखे हे कापत असतो. पण जेव्हा पण एखादी विशिष्ट तिथी असेल त्या तिथीला आपण कधी पण केस नखे कापत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला श्रीरामनवमीच्या दिवशी देखील केस नखे हे कापायचे नाही. अगदी तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील त्यांची देखील नखे किंवा केस या दिवशी तुम्ही कापायचे नाही. श्रीरामनवमी म्हणजे श्रीरामांचा जन्मोत्सव या दिवशी आपण सर्वजण आनंदाने साजरा करणार आहोत. पण हे सेवा करायच्या अगोदर आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपण घराच्या बाहेर देखील आपल्या अडगळ ठेवायची नाही. मग घराच्या बाहेर जर चपला असतील तर त्या तुम्ही साईडला ठेवायच्या आहे, पण दरवाजाच्या थेट बाहेर कधीही चपला काढू नये. यामुळे जरी माता लक्ष्मी तुमच्या घरी आली तरी पण ती निघून जात असते. त्यामुळे तुम्ही या गोष्टीची देखील काळजी घ्यायची आहे. उलट आपण या दिवशी घराच्या बाहेर रांगोळी काढायची आहे, उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, दरवाजावरती आपण स्वस्तिक काढायचं आहे.
गोमूत्र आणि हळद मिक्स करून त्याचं स्वस्तिक तुम्ही दरवाजावरती काढावं. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येत असते. घराची आपल्या भरभराट होत असते. तसेच आपण बाहेर रांगोळी काढताना एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होत असतो. तसेच या दिवशी आपण आंब्याच्या पानांचे तोरण हे बनवायला विसरायचं नाही. आंब्याचे पानं हे जेव्हा पण आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा आंब्याचे पानांचे तोरण हे दरवाजाबाहेर लावत असतो. त्याचप्रमाणे आपण या दिवशी देखील लावायचं आहे. या दिवशी घरामध्ये भांडण तंटे वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. कारण की भरपूर वेळा आपल्या घरामध्ये लहान मुले असतात किंवा नवरा बायकोमध्ये देखील भांडण तंटे वादविवाद होत असतात आणि वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. आपण जे काही बोलतो घरामध्ये तेच आपल्याबाबत होत असते. त्यामुळे आपण घरामध्ये सकारात्मकच बोला, बघा आपल्याबाबत देखील सकारात्मकच होईल. जर आपल्याला एखादी गोष्ट पाहिजे असेल तर तिच्याबद्दल बोला, ती गोष्ट तुमची नक्कीच पूर्ण होईल. अगदी घराचं स्वप्न देखील असेल ना तर ते देखील पूर्ण होईल, पण तुम्ही ते सकारात्मकतेने बोला. पण जर आपण काही वाईट बोललो तर आपल्याबाबत देखील तसे घडत असते. त्यामुळे या गोष्टीची देखील तुम्ही काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम जरूर लिहा. धन्यवाद.